हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
माझ्याकडे भाजीची केळी आहेत, तर त्याची आज मी भजी बनवणार आहे. भाजी नाही बनवत आहे. तर भा केळी मी छान सोलून घेतलीत आणि अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेत. हे तुम्ही गोल पण कट करून घेऊ शकता, पण ही जरा छोटी केळी आहेत म्हणून मी गोल नाही कट केलेत. अशा प्रकारे जसे आपण केळ्याचे काप फ्राय करतो त्या प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. मोठी केळी जर असतील तर त्याचे तुम्ही गोल काप करून घेऊ शकता. तर इथे एक वाटी होईल एवढं बेसन घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घातली आहे आणि इथे थोडीशी लाल मिरची पावडर घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून भिजवून घेऊया. तर इथे मी थोडासा हिंग पण घातला आहे, कारण बेसन आहे त्याच्यामुळे हिंग घातलेला आहे थोडासा, आणि थोडासा ओवा घालते म्हणजे छान टेस्ट येईल भज्यांना. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेऊया. जशी आपण बटाट्याची भजी बनवतो त्याच प्रकारे आपल्याला ही भजी बनवायची आहेत केळ्याची. तर थोडं थोडं पाणी घालून बेसन मी व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. तर हे बघा, इथे बेसन मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, छान भिजलं आहे बेसन, गुठळ्या नाही आहेत अजिबात. आणि आता इथे तेल पण गरम करून घेतलेलं आहे. तर केळ्याची जे काप करून ठेवलेत आपण ते बेसनमध्ये बुडवून तेलामध्ये सोडूया आणि छान फ्राय करून घेऊया. मीडियम हीटवर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. बटाट्याची भजी तर आपण खातोच आणि केळीची भाजी करून खातो. तर आज म्हटलं केळीची भजी करावीत, कारण केळीची भजी पण खूप छान लागतात टेस्टला आणि मला खूप आवडतात, म्हणून आज मी केळ्याची भजी बनवते. तर दोन्ही साईडने फ्राय करून घेतली आहेत आणि भज्यांना बघा किती छान कलर आला आहे. तर आता ही काढून घेते मी आणि अशाच प्रकारे सगळी भजी जी आहे ती फ्राय करून घेते. तर इथे बघा छान अशी आपली खमंग आणि कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.